कार्तिक खंडाळे या 10 वर्षीय मुलाच्या झालेल्या हत्येमुळे त्याला न्याय मिळावा म्हणून सोलापूर पुणे महामार्गावरील आरण येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या हत्या प्रकरणात संशयित म्हणून संकेत लोंढे व मंगेश लोंढे या दोन युवकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन मारहाण केल्यानं हे दोन्ही युवक आजारी पडल्याचं या दोन्ही युवकांच्या आईने सांगितलंय. काय म्हणाले त्या पाहूयात आणि काय मागणी त्यांनी केली ते देखील पाहूयात. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सध्या आरण या ठिकाणी कार्तिक खंडाळे हत्या प्रकरणात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि काही महिला देखील या ठिकाणी या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. त्यांचं काय मागणं आहे किंवा म्हणणं आहे या सर्व प्रकरणाबद्दल त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल आता नेमकं कार्तिकचं असं घडलंय आणि वेगळे वेगळे विचार, वेगळे वेगळे विषय समोर येतात, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला सुद्धा वाटत होतं की असं घडायला नाही पाहिजे होतं. काय आम्ही सुद्धा हळहळतो बरं का, कारण त्यांचं लेकरू काय आणि आमचं लेकरू काय वेगळं नाही. मग आम्हाला अगोदर असं लय आम्ही पण हे करायचो बरं का, कारण आम्ही बोलत नसल्यामुळे आम्ही त्यांच्या घरापर्यंत जात नव्हतो. मग पुन्हा मग आमच्या पोरी म्हणल्या, मग मी तसं नसलं अगं जा, मस्त लांबनं बघायचो आम्ही, ऐकायचो, जीव राहत नव्हता, कुठेच होता. पण आम्ही म्हणायचो असू दे म्हणलं आता तेव्हा जावावंच म्हणून ते स्थल होणार म्हणून मी तिथपर्यंत सुद्धा जाऊ शकले बरं का. पोरगं जायचं टेटस ठेवलं पोराचं, असं असं झालेलं हे सगळं केलं. मग तुम्हाला सांगते गेल्यावर सगळं झाल्यावर मग हे कधी शनिवारी सापडलं, शनिवारी काहीतरी सापडलं वाटतं. पोरगं तिकडं बघायला गेलं तरी बिनताप पडलं, तर आपल्याला माहीतच नाही असलं कधी. मग तसं झाल्यावर मग म्हणलं मार कार म्हणलं का काय झालंय, तर थंड वाजून ताप आले मला, डोळ्याला गोळ्या आणल्या, खायला घातल्या. मग ते झालं. मग म्हणलं तू कशाला बघायचं, आपल्याला सहन होत नाही तर. मग हे काय सहन होत झालं नाही म्हणून गेला नाही. मग आपला तरी आम्हाला आबांनी सांगितलं होतं हे जर सापडलं नसतं तर 100% तुम्हाला उचललं असतं. म्हणलं का आबा, म्हणलं आम्ही काय केलंच ना तर आम्हाला उचललं असतं, नेलं असतं, आम्ही यायला तयार झालो असतो म्हणलं.
आता
काय त्याला
तुम्ही शेजारी राहता, पाठभिंतच आहे, तुम्ही समोर राहता, त्या पाठीमागे राहते,
हे ह्याचं कारण तुम्हाला सांगू का, का पोरला तसं केलंय की आमच्या की त्यांचं आणि आमचं घरासाठी आम्ही त्यांचं बांधकाम अडवलेलं आहे. काय बांधकाम अडवल्यामुळं आणि त्याच्यावर आम्ही त्यांनी बांधकाम पण ठेवलेलं आम्ही, कारण सगळीकडे आम्ही सगळीकडे निवेदनं दिलेली आहे, ती लय लांबपर्यंत मुंबईपर्यंत ती निवेदन गेलेलं आहे, त्याच्यामुळे ती बांधकाम बंद राहिलेलं आहे वाटतं. मग ती बांधकाम बंद राहिल्यामुळे त्याचा खुनूच ह्या डायरेक्टर नवरा माझा घरात ती दार आणि दार ती टपरी आहे, कुठं सुद्धा कोणाचा दारा सुद्धा नाही. आणि त्यात बसाबस नावं घेतले ती ह्यांनी डायरेक्ट सचिन खंडाळे.
कोणी घेतली मग नाव आता हे त्यांनी नावं घेतली.
हा अहो जिथं खाल्लाय तिथंच हागलाय, किती नीच लोक आहेत ते. हा अहो त्यांच्याच घरात अजून आरोपी आहेत.
मग आता बर, आता काय आता हे कारण घरकुलाचा वाद सांगितला जातोय,
हा त्यांच्याच घरात आरोपी आहेत. काय असं घरकुलाचं ही काही सुद्धा नाही बघा, काय असं घरकुलाचं नाही काय नाही,
अजून असं वेगळं समज असलं तर बोलू, मग नेमकं कारण काय?
ते सुद्धा काय नाही. आपण ती बिचारी सोन्यासारखी आहे का, मग लोकांवर आरोप करायचा नाही, आपल्यावर आळा आला म्हणून त्यांच्यावर आपण आळ टाकलायचा नाही, तशातली आम्ही माणसं पण नाही.
बर, मग आता नेमकं कारण काय आता?
आता त्यांची त्यांनाच माहिती त्यांनी कशा पाय केलंय. मग मला काय म्हणायचं होतं, तुम्ही हे आरोप सांगता ना, मग त्या व्यक्तीला तिथं बोलवून घ्या, तिची पण ती चाचणी करून घ्या, मग नेमकं काय ती सिद्ध कळेल ना. मग हे का पोलीस बोलवत नाही तर मग का बोलवत नाही तर? कशा काय बोलवत नाही तर? हा? पटा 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 येते ते रातचं उचलून नेते, म्हणजे कसलं हे? हा?
तर आता संकेतला उचलले, आणखी कोणाकोणाला उचलले? तुमच्या पोराचं नाव काय?
मंगेश लोंढे.
मंगेश लोंढे. तुमचं संकेत लोंढे.
हा, नवरा बी नेलाय की ते तर 24 तास निषेध आहे, त्याला काय म्हणते ते तसं काम आहे तुमच्या.
बर बर, ज्ञानदेवला पण उचललंय.
हा, आणि बाबा आता पोलीस स्टेशन आवाज इकडे यायचं होता तर इकडला लगेच दिवस उगवाय फोन आला.
बर,
काल त्यांना सोडल्यावर सांगितलं की दुपारनं या, आणि आता दिवस उगवायला फोन आला की ये तिकडे पेंभुर्णीला.
तुम्हाला वाटतंय का आता ही सगळं प्रकरण कारण जरी वेगवेगळी देत असली तरी चोर सोडून संन्यासाला फाशी देण्याला
हा, फाशीच आहे. चोर सोडला ह्यांनी सन्यासाला फाशी. आणि ह्या तुम्हाला सांगते, आरोपीच्या घरच्यांना पोलीस गाड्या सोडवाय आले ते, आणि आमची पोरं निर्दोष असून त्यांना चालवत एसटीनं लावलंय.
हा,
म्हणजे कसलं ही कायदा? हा,
वाटेने काय झालं तर याला जबाबदार कोण?
काय करायचं
कोण घेणार जबाबदार?
आता सगळं
मग? काय नाही बाबा, इकडं डायरेक्ट CID कडे चौकशी जावावं. मी माझं पोराला धरून नेलं, हाणलं मारलं म्हणून मी म्हणत नाही की माझं त्यात असं लागलं नसं. CID कडे चौकशी जावावी बिनधास्त.
काय संकेतला लय मारहाण.
अवलय मारहाण केली ती, झोपून आहे पोरग, झोपून आहे. इतका नीचपणाचा कळस असतो का?
तर सध्या आता आरणमधलं हे प्रकरण राज्यभर गाजतंय. विविध शंका कुशंका असतील तर तरी सुद्धा आता संशयित म्हणून अनेक जणांना उचललं जात आहे आणि
नाही, मला काय म्हणायचंय,
पोलिसांकडून तशा पद्धतीनं टॉर्चर करण्यात येते असं महिलांचा आरोप आहे. हा, सांगा तुम्ही परत बोला.
माझं जसं म्हणाय, माझ्या मुलाला जसं चौकशीसाठी त्यांनी उचललंय ना, तसं त्यांच्यातली सुद्धा सगळी टू झेड गडी माणसं चौकशीसाठी उचललीच पाहिजे, बाया सुद्धा उचलल्या पाहिजे.
हे दूध का दूध का पाणी आणि पाणी.
पाणी का पाणी झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. हा
हे सगळे खरं तर कार्तिकच्या घराशेजारी राहत आहेत आणि सगळे ह्यांना प्रकरण माहीत.
हा, घरा शेजारीच आहे.
आता ह्यांनी स्पष्ट सांगितलंय की कुठलंही अनैतिक संबंधाचं कारण नाही, घरकुलाचा वाद नाही असं त्या ठामपणाने सांगतायत. मात्र शेजारी पाजारील जे आहेत, तरुण आहेत, युवक आहेत, त्यांना पोलीस प्रशासन उचलतंय आणि प्रसाद देतंय की तो इतका प्रचंड प्रसाद देतोय की त्यामुळं मुलांवरती मानसिक परिणाम होत असल्याचं महिला म्हणतायत. आता काय नेमकं हे प्रकरण कधी उलगडा होणार आहे हे पाहावं लागेल.
CID चौकशी आणली ना की लगेच उलगडा होतो का?
मात्र CID चौकशी करण्याची देखील महिला मागणी करतायत.
हा, होय होय.
मात्र आता तुर्तास तरी हे प्रकरण सध्या
तुम्ही डायरेक्ट कसा फस्त नाव जर घेताय म्हणल्यावर काय काय ह्याला काय हाय का नाही? हा
तर घरातील सुद्धा आरोपी आणखी निघू शकतील असं देखील या महिलांचं म्हणणं आहे.
हा, निघणार निघणार, 100% लिहून देते मी, 100%,
कॅमेरा पर्सन अजित कडकेसह रमेश शिरसट, आरण.
100% लिहून देते त्यांच्या घरात दारू प्यायचा.